आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला आणखी एक बिनविरोध जागा मिळाली असून प्रभाग क्रमांक 17 अ मधून भाजपाचे उमेदवार अमोल मासुळे बिनविरोध विजयी झालेत. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारासह चारही अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने हा बिनविरोध विजय झाला. या बिनविरोध विजयाबद्दल आमदार अनुप अग्रवाल यांच्या पक्ष कार्यालयात आयोजित कार्यक्रमात विजयी उमेदवार अमोल मासुळे यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल तसेच माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे उपस्थित होते. यावेळी बोलताना अमोल मासुळे यांनी आपण सलग तिसऱ्यांदा विजयी झालो असून प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आपले ध्येय असल्याचे सांगितले. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी सांगितले की धुळे शहरात भाजपच्या आतापर्यंत चार जागा बिनविरोध झाल्या असून दुपारपर्यंत आणखी काही जागा बिनविरोध होण्याची शक्यता आहे. भाजपकडून एकूण 63 उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली आहे. विरोधकांनी भाजपमधील काही नाराज आणि बंडखोरांना उमेदवारी दिली होती. मात्र भाजपची हिंदुत्ववादी आणि देशहिताची भूमिका लक्षात घेऊन अनेकांनी माघार घेतली, असे रावल म्हणाले. काही उमेदवारांना डांबून ठेवण्यात आल्याच्या प्रकारावर टीका करताना त्यांनी लोकशाहीत प्रत्येकाला आपला निर्णय घेण्याचा अधिकार आहे असं स्पष्ट केले. भाजपच्या एका महिला जिल्हाध्यक्षांना आमिष दाखवून विरोधकांनी उमेदवारी दिल्याचा आरोप करत मंत्री रावल म्हणाले, केवळ आमिषावर राजकारण टिकत नाही, खुल्या आणि लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवावी असे आवाहन त्यांनी केले. राज्यात भाजपला जनतेचा पूर्ण पाठिंबा असून धुळे शहराला स्मार्ट सिटी बनवण्याचा आमचा ठाम मानस आहे, असेही पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी स्पष्ट केले.
राम. आज धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या. धुळे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 17 अ मधून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली होती. आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल, आमचे आधारस्तंभ, आमचे प्रेरणास्थान धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल, तसेच जिल्ह्याचे भाजपा प्रमुख आदरणीय गजेंद्र शेठ अंपळकर असतील, माजी रक्षा मंत्री आदरणीय सुभाषजी भामरे साहेब असतील, माजी आमदार आदरणीय बाबासाहेब राजवर्धन कदम साहेब असतील, सगळ्यांच्या आशीर्वादाने मला महानगरपालिकेत आमच्या मिल परिसरातील जनतेची सेवा करण्याकरता तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने संधी दिली, आमच्या नेत्यांनी संधी दिली. म्हणून मी प्रथमतः सर्व आमच्या नेते मंडळींचं संपूर्ण मिल परिसराच्या वतीने व मी स्वतः आमच्या नेत्यांचं शतशः ऋणी आहे. आणि आज रोजी माझ्या प्रभाग क्रमांक 17 अ मध्ये जे प्रतिस्पर्धी म्हणून काही उमेदवारांनी फॉर्म भरला होता, पण सर्व आमचे जे सन्मान्य उमेदवार होते त्यांनी भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे आमचे आदरणीय सर्व सन्माननीय नेतेगण यांच्या कामावर विश्वास ठेवत आज रोजी त्यांनी उमेदवारी फॉर्म हा माघार घेतलेला आहे. म्हणून मी ज्या सन्मान्य उमेदवारांनी आज रोजी फॉर्म माघार घेतला आहे, मग त्यामध्ये आमचे सोनूभाऊ ओगले असतील, विनोद मंगा जगताप असतील, आमचे आनंद भाऊ पाटील असतील, असे जे उमेदवार होते त्यांनी आमचे प्रदीप सुभाष खता यांनी देखील आज रोजी फॉर्म माघार घेऊन आज मला या ठिकाणी पुनश्च प्रभाग क्रमांक 17ची आमच्या मिल परिसरातील जनतेची सेवा करण्याची संधी दिली. आणि आज मी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून एकच आस्वादित करू इच्छितो की आमचे नेते आदरणीय धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल यांनी जो माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून जी संधी दिली, त्या संधीचं नक्कीच येणाऱ्या काळात देखील मी सोनं करणार आहे. आणि या ठिकाणी सांगताना आनंद होतो की भारतीय जनता पार्टी ही खरोखरच सामान्य कार्यकर्त्यांना मोठं करणारी पार्टी आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ प्रमुख म्हणून देखील काम करतो. नंतर मला भारतीय जनता पार्टीने मंडल अध्यक्ष म्हणून देखील जबाबदारी दिलेली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्यांना नक्कीच न्याय देणारी पार्टी आहे. म्हणून मी पुन्हा भारतीय जनता पार्टीचे सदस्य ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीकडे 450 उमेदवारी अर्ज आले होते. त्याच्यामधनं 63 लोकांचे तिकीट आम्ही दिले आणि बाकी इतर लोक जे आहेत, त्यातले काही लोक नाराज झाले आणि त्यांनी अपक्ष किंवा बंडखोरी म्हणून फॉर्म भरला. काही लोकांना विरोधी पार्ट्यांनी पोच केलं, त्यांना ताब्यात घेऊन ऐन वेळ पकडून एबी फॉर्म लावून दिला आणि अशी सगळी परिस्थिती झाली. ज्यावेळेस एक दिवस लोटला गेला त्यावेळेस लक्षात आलं बा आम्ही तर मूळ भारतीय जनता पार्टीचे विचार मानणारे लोक आहेत, आम्ही देशभक्तीने हिंदुत्वाच्या विचारांनी प्रेरित लोक आहेत आणि म्हणून आम्हाला कुठलाही लेबल खाली उभं राहायचं नाही. जे आमचं भारतीय जनता पार्टी आहे, आम्ही स्वघरी राहणार. जे नाराज लोक आहेत ते त्यांनी जे बंडखोरी केलेत ते सुद्धा माघार घेतात ते आणि इतर आमचे जे लोकांना काही लोकांनी ताब्यात घेतलं होतं तेही माघार घेतात ते. काही लोकांना रूममध्ये बंद करून ठेवलंय, अडून ठेवलंय. खरं तर राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये जर उमेदवारांना बंद करून ठेवण्याची वेळ येत असेल तर हेही चुकीचं आहे. उमेदवारांना मुक्त पद्धतीने त्यांना जी भूमिका घ्यायची आहे ती घेऊ दिली पाहिजे. आणि आपण पाहतोय की विकासाबरोबर सामान्य लोक आहेत, जनता आपल्या बरोबर आहे आणि मग अनेक लोकांनी ज्या रागाच्या भरात फॉर्म भरले होते ते विड्रॉल देखील करतात. ते आतापर्यंत 4 लोक माघार झालेत, अजून काय होऊ शकतात. ते झालं तर चांगलं, नाही झालं तर इलेक्शनच्या माध्यमातून जनतेला आम्ही विनंती करणारच आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये विकास कामांना फार मोठा पाठिंबा मिळतो. आमचं धुळे शहर हे मागे राहून गेलंय. स्मार्ट सिटी, सुंदर सिटी, त्याला डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून लोक या विकासाच्या प्रवाहाला पाठिंबा देतात.
संपादक भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.